काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता, ज्यामध्ये कैलास फडसह त्याचा मुलगा आणि इतर लोक पोलिसांना सुद्धा घाबरत नव्हते. त्यानंतर परत एकदा हवेमध्ये गोळीबार करण्याचाही व्हिडिओ आला, तो सुद्धा तुफान व्हायरल झाला. कैलास फड हा वाल्मिक कराडच्या साह्यानं ही सगळी दहशत पसरवायचा असंच महाराष्ट्रामध्ये बोललं जात आहे. आधी तर वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यासाठी वेळ लागला आणि त्यानंतर व्हिडिओ व्हायरल होऊन निवडणुका होऊन कितीतरी दिवस झाले, त्यानंतर कैलास फडवर आत्ता कुठं गुन्हा दाखल झाला. आता तो गुन्हा नेमका काय, कैलास फडवर काय आरोप आहे, यावर सुरेश धस काय म्हणाले, संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचे सहकारी माधव जाधव यांना मारहाण करण्यात आली होती. या घटनेच्या ब्याऐंशी दिवसानंतर आरोपी कैलास फड याच्यासह पाच जणांवर परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता यानंतर माधव जाधव यांनी गंभीर आरोप केलाय. आका आणि आकांच्या आकामुळे इतके दिवस कैलास फडवर मारहाणीचा गुन्हा दाखल झाला नाही, असा आरोप थेट माधव जाधव यांनी केला. विधानसभा निवडणुकीत परळी शहरातील मतदान केंद्रांवर मोठा गोंधळ झाला होता. या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या अंगरक्षकाला मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आले होते. कोण पोलीस, कशाचा बॉडीगार्ड, केंद्रात कुणीही जायचं नाही असं म्हणत अंगरक्षकाला बाहेर काढण्यात आलं. एवढेच नाही तर शरद पवार गटाचे सहाय्यक पदाधिकारी माधव जाधव यांना मारहाणही करण्यात आली. या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. या घटनेला जवळपास अडीच महिने होत आले. त्यानंतर आता बीड पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत कैलास फड, त्याचा मुलगा आणि इतर पाच जणांवर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. आता माधव जाधव यांनी नक्की कैलास फडवर काय आरोप केले हे सुद्धा बघून घेऊ. मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामुळे पोलिसांनी कैलास फड आणि त्याच्या मुलावर गुन्हा दाखल केला नव्हता असा आरोप माधव जाधव यांनी केला. माधव जाधव यांनी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच जिल्ह्यातील सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांना याबाबत कळवले होते. मात्र असे असूनही गुन्हा दाखल होण्यासाठी ब्याऐंशी दिवस लागले. विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी मला मारहाण झाली. परळीतील हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राने बघितला, तरी सुद्धा तब्बल ब्याऐंशी दिवस गुन्हा दाखल व्हायला लागले. मला मारहाण करणाऱ्या कैलास फड आणि त्याच्या मुलावर आका आणि आकाच्या आकामुळे मारहाणीचा गुन्हा दाखल झाला नाही असंच काहीतरी म्हणणं माधव जाधव यांनी सांगितलं.
परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीत घ्या. दरम्यान कैलास फड यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी परळीत पुन्हा शिस्तीत निवडणुका घेण्याची मागणी सोशल मीडियाद्वारे एका पोस्टद्वारे केली. विधानसभा निवडणुकीत परळी येथे मोठ्या प्रमाणावर गोंधळ झाला होता, हे आता स्पष्ट झालंय. इलेक्शन कमिशनकडे अशा वीस ते पंचवीस तक्रारीचे व्हिडिओ आहेत, त्यातील प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा. परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीत घ्या, त्यानंतर तिथे किती मतदान झाले हे कळेल, असं मत अंजली दमानिया यांनी पोस्टच्या माध्यमातून मांडलं. आमची पाच ते दहा हजार मतं कमी झाली, कैलास फडवर तेव्हाच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, असे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. माधव जाधव यांच्या बाबतीत कशा प्रकारचे वर्तन केले जाते, त्यांच्या बॉडीगार्ड आणि पोलिसांना चुटकी वाजवून अडवलं जाते, या लोकांनी असे प्रकार कुणाच्या जीवावर केले, असा सवाल सुरेश धस यांनी केला. माधव जाधव यांना मारहाण देखील करण्यात आली. या प्रकरणाचा फटका महायुतीला बीड जिल्ह्यातील इतर पाचही मतदारसंघात बसलेला आहे. आमची पाच ते दहा हजार मते कमी झाली, असा दावा सुरेश धस यांनी केला. हवेत बंदूक फिरवणारे, चुटक्या वाजवणारे असे हे सर्व गुंड तुरुंगात गेले पाहिजे, अशीच मागणी सुरेश धस यांनी केली. मात्र आता ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही की कैलास फड यांच्यावर कारवाई होण्यासाठी तब्बल ब्याऐंशी दिवसाचा कालावधी पोलिसांना किंवा तिथल्या प्रशासनाला लागला आणि यावर आता विरोधक असेल किंवा परळीतील जनता असेल किंवा महाराष्ट्रातला प्रत्येक सामान्य माणूस असेल, प्रत्येक सामान्य माणूस या गोष्टीवर प्रश्न उचलताना दिसतोय, बोलताना दिसतोय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.